Bhusawal येथील रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेल सिटी मार्फत प्रदूषणमुक्त आणि स्वच्छ भुसावळचा संदेश देण्याबाबत रविवार दिनांक 14 जानेवारी रोजी सायक्लोथॉनचे आयोजन करण्यात आले आहे. यात 5, 10 व 20 किलोमीटर अशा तीन विभागात रॅली होणार असून रॅली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रीडा मैदान येथून सकाळी 6 वाजेपासून रॅलीस सुरुवात होणार आहे. स्पर्धकांना T shirt, cap, goodie bag मिळणार असून दिनांक 13 रोजी प्रभाकर हॉल येथे आयोजित सायक्लोथॉन एक्स्पो दरम्यान गुडी बॅगचे वितरण करण्यात येणार आहे. शहरातील अष्टभुजा डेअरी, यावलकर कम्प्युटर्स, कल्पना रसवंती, व्यंकटेश स्टील, रूपलता मेडिकल, प्रभाकर हॉल येथे सायक्लोथॉन नोंदणी सुरू असून भुसावळकरांनी जास्तीत जास्त संख्येने सहभागी होऊन प्रदूषण मुक्तीचा संदेश द्यावा, असे आवाहन प्रकल्प प्रमुख सुधीर पाचपांडे यांनी केले आहे.
रोटरी क्लब ऑफ भुसावळ रेल सिटीचा अध्यक्ष. मागील 6 वर्षापासून आम्ही प्रदूषणमुक्त भुसावळ, स्वच्छ भुसावळ यासाठी 6 वर्षापासून सायक्लोथॉनचे आयोजन करत आहोत. ह्या वर्षी आम्ही 14 जानेवारीला रविवारी डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर मैदान, DS high school येथून सकाळी 6 वाजेपासून याचे सुरुवात होणार आहे. मी भुसावळकरांना असा संदेश देऊ इच्छितो की जास्तीत जास्त संख्येने या प्रदूषणमुक्त संदेश देण्यासाठी आपण यात सहभाग नोंदवावा, ही नम्र विनंती.